एक संघ ठेवायचा असेल तर हा कन्सेप्ट आपण भारतामध्ये मान्य करू शकत नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी प्रोव्हाइड केलं की वन नेशन वन सिटीजन. मग तो आंध्रमध्ये राहणारा असो, काश्मीरमध्ये राहणारा असो, नॉर्थ ईस्टमध्ये राहणारा असो, he will only be the citizen of India, he will not be a citizen of any state. आणि बाबासाहेबांनी म्हटलं की जरी आपण फेडरलिझम आणतो आपल्या घटनेद्वारे, पण federalism is not rigid. The federalism is flexible. We are providing a flexible structure of a federal constitution. आणि म्हणून जेव्हा केव्हा देशाला संकटाच्या काळामध्ये एकसंघ राहण्याची आवश्यकता पडेल, तेव्हा हा देश युनायटेड कसा राहील याकरता आपण या घटनेमध्ये प्रोव्हिजन केले आहे. तिसरा, separation of powers of three wings. मी नेहमीच म्हणत असतो की भारतीय राज्यघटनेच्या हे तीन स्तंभ आहेत, मग ते विधिपालिका, कार्यपालिका आणि न्यायपालिका, या घटनेने निर्माण केलेल्या आहेत. आणि all of them are expected to work in the spheres allotted to them in the constitution. देशातील नागरिकांसाठी कायदे करणं हे देशाची पार्लमेंट, राज्यांचे लेजिस्लेचर याचं कार्य आहे. त्या कार्याची अंमलबजावणी करणं, जे घटनेमध्ये कर्तव्य दिलेले आहेत, अधिकार दिले आहेत, त्याचं पालन करणं हे एक्झिक्युटिव्हची जबाबदारी आहे. आणि लेजिस्लेचरने केलेले कायदे हे घटनात्मक घटनेच्या बाहेर आहेत की नाही किंवा within the framework of the constitution आहेत की नाही हे पाहण्याचं किंवा the executive acts within the constitutional limits or the laws as enacted by the legislature हे पाहण्याचं काम ज्युडिशरीचं आहे. आणि बाबासाहेब म्हणाले की we all believe in the supremacy of the constitution. कॉन्स्टिट्यूशननी प्रत्येक तीन विंगला आपले आपले अधिकार वाटून दिलेले आहे आणि जर त्या अधिकारांचं आपल्या घटनेच्या सीमेमध्ये जर कार्य होत असेल, त्या अधिकारांची अंमलबजावणी होत असेल, तर मग कुठल्याही संस्थांमध्ये कॉन्फ्लिक्ट येण्याची परिस्थिती येणार नाही.
त्यानंतर आपण बघतो की फंडामेंटल राईट्स, ज्याबद्दल बाबासाहेबांनी 17 डिसेंबर 1946च्या भाषणात उल्लेख केला होता, जे मानवाला मानवी जीवन जगण्यासाठी जे बेसिक राईट्स आपण म्हणतो, जे प्रिमॉर्डियल राईट्स म्हणतो, मग तो right to life, right to liberty, ज्याला the right of a person not to be arrested without following due process of law, आणि असे अनेक अधिकार आहेत. मग राईट टू इक्वालिटी असो, ते आपल्या पार्ट 3 मध्ये फंडामेंटल राईट्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आले. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की बाबासाहेबांनी पार्ट 4 जो आहे, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स, ज्याला आपण म्हणतो की the state, the legislature and the executive, while discharging their duties, will be guided by the principles as provided in the directive principles. बाबासाहेबांवरती टीका करण्यात आली की directive principles are nothing else but an pious obligation, a pious declaration, a check, post dated check on a bank, whether it will be encashed or not. आणि बाबासाहेब म्हणाले की हे मला मान्य आहे की directive principles of state policy are not enforceable in court of law, परंतु या घटनेद्वारे आपण फक्त या देशाची जडणघडण कशी होईल, हा देश कसा कार्य करेल हे प्रोव्हाइड करत आहोत. Unlike the other constitution, we are not providing a mechanism to ensure that a particular political party comes in a power. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले की शक्य आहे, हे क्रिटिसिझम बरोबर आहे की directive principles of state policy हे एन्फोर्सेबल नाही आहेत कोर्टामध्ये, परंतु जे काही राज्यकर्ते आहेत त्या राज्यकर्त्यांना जर ह्या प्रिन्सिपलशी ते इमानदार नाही राहिले आणि त्यांनी त्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स प्रमाणे या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता दृष्टी आणण्याच्या दृष्टीने जर प्रयत्न नाही केले तर every 5 years they will have to face an electoral, and though they may not be answerable to the court of law, they will be answerable to the electorate when they have to face the election.
नंतर आपण पाहतो की घटना दुरुस्तीचे अधिकार, बाबासाहेब नेहमीच म्हणायचे की we cannot anticipate what would be the problems of the next generation. पुढच्या पिढीचे काय प्रश्न राहतील याची आजच आपण अँटिसिपेट करू शकत नाही आणि म्हणून पुढच्या पिढीला घटनेमध्ये योग्य असे बदल करण्याची मुभा असली पाहिजे. आणि आपण बघतो की जरी घटनेमध्ये घटना दुरुस्तीचे ऑर्डिनरीली फक्त majority of both the houses of parliament नी घटना दुरुस्ती होऊ शकते, परंतु जेव्हा जेव्हा देशाच्या बेसिक स्ट्रक्चरबद्दल किंवा देशाच्या फेडरल स्ट्रक्चरबद्दल, इंडिपेंडन्स ऑफ थ्री विंग्स असो किंवा इंडिपेंडन्स ऑफ ज्युडिशरी असो, त्यावेळेला जर काही घटना करायची असेल तर जोपर्यंत दोन्ही हाऊसेस ऑफ पार्लमेंट मध्ये two third majority of the members present, which shall not be less than half of the total members, आणि जोपर्यंत अर्ध्या राज्यघटनांचं, अर्ध्या राज्यांच्या विधिमंडळाचं रॅटिफिकेशन होत नाही तोपर्यंत अशा घटना दुरुस्ती करता येत नाहीत. इंडिपेंडन्स ऑफ ज्युडिशरी बद्दल पण बाबासाहेब म्हणाले की आपल्या जर देशाला मजबूत ठेवायचं असेल तर the judiciary has to work as an watchdog. It's a custodian of the rights of the citizen under the Constitution. आणि म्हणून judiciary should be independent from the executive interference. आणि बघतो आपण की कॉन्स्टिट्यूशन कोर्टच्या जजेसना जर त्यांच्या पदावरून काढायचं असेल तर एक स्ट्रिंजंट असं प्रोसिजर प्रोव्हाइड करण्यात आलं इम्पिचमेंटचं. जोपर्यंत दोन्ही हाऊसेस ऑफ पार्लमेंट 2/3 मेजॉरिटीनी ठराव पास करत नाही तोपर्यंत अशा जजला काढता येत नाही. त्यानंतर जवळपास वर्षभरामध्ये अनेक अशा अमेंडमेंट्स सुचवण्यात आल्या आणि बहुतांश अमेंडमेंट ज्या ज्या बाबासाहेबांनी मान्य केल्या त्या ऍक्सेप्ट केल्या गेल्या आणि ज्या बाबासाहेबांनी ज्या अमेंडमेंट्सला विरोध केला त्याला हाऊसने ऍक्सेप्ट नाही केलं. आणि त्यानंतर पूर्ण चर्चा झाली आणि चर्चेला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या अमेंडमेंट स्वीकारल्या होत्या, ज्या ज्या अमेंडमेंट रिजेक्ट केल्या होत्या, त्याबद्दल त्यांनी एक अतिशय महत्वाचं असं मार्गदर्शन केलं. 25 नोव्हेंबर 1949 रोजी आपण आपली राज्यघटना आपल्या सर्वांना ज्या दिवशी दिली, 26 जानेवारी 1950, त्याच्या एक दिवस अगोदर आणि आपण अडॉप्ट केली 26 नोव्हेंबर 1959ला, पण ती अंमलात आली 26 जानेवारीला.
आणि बाबासाहेबांवरती दुहेरी टीका करण्यात आली होती की ही जी घटना आहे, एकीकडनं टीका होती की ही घटना खूप जास्त पॉवर सेंटर गव्हर्नमेंटला देते आहे आणि दुसऱ्याकडनं टीका करण्यात आली की स्टेटच्या बाबतीत खूप जास्त लिनियंट अशी प्रोव्हिजन्स केल्या आहेत. पण बाबासाहेब म्हणाले की आपण घटनेद्वारेच राज्य विधिमंडळाच्या आणि या देशाच्या विधिमंडळाच्या जो सेंट्रल पार्लमेंट आहे त्याचे लेजिस्लेशन करण्याबाबत काय काय अधिकार आहेत ते घटनेतच विधित केलेले आहे. आणि त्याचप्रमाणे जी एक्झिक्युटिव्ह आहे ती मग राज्याची असो की सेंट्रलची असो, त्यांचे सुद्धा आपण घटनेमध्येच अधिकार इयरमार्क केलेले आहेत. आणि म्हणून the constitution is neither too much of centric nor too much of federal. आणि बाबासाहेब म्हणाले की आम्ही अशी घटना तयार केलेली आहे, we have finalized such a constitution will keep the country united at the times of peace also as at the times of war. आम्ही या देशाला अशी घटना देतो आहोत की शांततेच्या काळात त्याचप्रमाणे संक्रमणाच्या काळात ही घटना या देशाला मजबूत ठेवेल. बाबासाहेबांनी त्यावेळेला बरेच इशारे दिले आहेत त्या भाषणामध्ये. बाबासाहेब म्हणाले की मोठ्या मुश्किलीने आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि जर हे स्वातंत्र्य आपल्याला टिकवायचं असेल तर या देशातील राजकीय पक्षांनी जात पात हे भेद बाजूला ठेवून त्याच्यावर देश कसा राहील या दृष्टीनं कार्य करण्याची आवश्यकता आहे. आणि बाबासाहेबांनी इशारा दिला की बाबासाहेब म्हणाले की we have assured to the citizens justice, political, economic and social. आम्ही राजकीय, सामाजिक आणि आर्थिक न्याय या घटनेद्वारे या देशाच्या नागरिकाला आपण प्रॉमिस केलेला आहे. आणि बाबासाहेब म्हणाले की what is social and economic democracy? ते म्हणाले की social and political democracy Is a way of life where the liberty, equality and fraternity are the guiding factors. And not individually, but together, liberty, equality and fraternity together are only needed to ensure that we achieve social and economic democracy in the country along with the political democracy. Babasaheb म्हणाले की जर समजा नुसतं समानता राहील तर माणसाला आपल्या आयुष्यामध्ये काही एक्सेल करण्याचं इनिशिएटिव्ह राहणार नाही आणि जर नुसतंच लिबर्टी राहील तर it will be a survival of the fittest. जो दुबळा आहे त्यावरती जो मजबूत माणूस आहे त्याचं वर्चस्व राहील. आणि फ्रॅटर्निटी याकरता रिक्वायर आहे, बंधुत्व याकरता रिक्वायर्ड आहे की it acts as a policeman and keeps fraternity, keeps equity and liberty in guard so that both of them act together. त्यानंतर आपण बघतो की बाबासाहेबांच्या बद्दल त्यावेळेला अनेक भाषण झाले, त्यांनी बाबासाहेबांच्या कार्याचा एवढा गौरव केलेला आहे. वेळेच्या अभावी सगळ्यांबद्दल बोलता येत नाही, येणार नाही. पण डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणाले की sitting in this chair there could not have been any other person than me to see with what zeal and devotion the drafting committee has worked, and particularly its chairman, Dr. B.R. Ambedkar. Dr. Rajendra Prasad म्हणाले की in spite of his failing health, he single-handedly ensured that this country gets the best constitution.
काम किती बाहेर गेले?
आणि आपण बघतो की बाबासाहेबांनी जो विचार व्यक्त केला होता की the constitution cannot be static, it has to be organic, it has to be evolving and it has to suit the needs of the society. सुरुवातीच्या कालखंडात देशाच्या अनेक राज्यांमध्ये जे ॲग्रेरियन रिफॉर्म्स आहेत, मग जमीनदारी अबॉलिशन ऍक्ट असो किंवा जमीनदारांकडून जमीन घेऊन ती जे लँडलेस आहेत त्यांना वाटण्याचे कायदे असो किंवा प्रोटेक्शन ऑफ टेनन्सी ऍक्ट असो, जो कसेल त्याची जमीन, असे अनेक कायदे अनेक राज्यांनी निर्माण केले होते. आणि काही हायकोर्टांमध्ये ते
1 रुपया.
मान्य करण्यात आले आणि काही हायकोर्टांमध्ये ते अमान्य करण्यात आले. आणि म्हणून भारतीय राज्यघटनेला पहिली आणि दुसरे की त्यावेळेला मद्रास गव्हर्नमेंटनी शेड्यूल कास्ट आणि बॅकवर्ड क्लासेससाठी रिझर्वेशन प्रोव्हाइड केलं होतं मेडिकल कॉलेजेसच्या ऍडमिशनमध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजेसच्या ऍडमिशनमध्ये, आणि ते चॅलेंज करण्यात आलं मद्रास हायकोर्टात. मद्रास हायकोर्टाने तो चॅलेंज मान्य केला. ते म्हणाले की इक्वॅलिटी क्लॉज आहे आपल्या घटनेमध्ये, आर्टिकल 14, आर्टिकल 15(1), त्यामुळे असं रिझर्वेशन देता येणार नाही. आणि हे रिझर्वेशन घटनेमध्ये बसावं याकरता पहिली घटनेचं अमेंडमेंट 1951 मध्येच करण्यात आलं, जेणेकरून clause 4 of Article 15 was inserted in the Constitution.
नाही, आवाज वगैरे
अनेक प्रोव्हिजन्स केल्या गेल्या की जो कॉन्स्टिट्यूशन मध्ये डिस्ट्रीब्युटिव्ह जस्टिसचा कन्सेप्ट आहे आर्टिकल 39 खाली, की या देशाच्या प्रॉपर्टीचं, या देशाच्या ज्या मालमत्ता आहेत त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे.
नाही नाही, कोण म्हणलं?
आणि त्या दृष्टीनं त्या कायद्यांना कॉन्स्टिट्युशनल प्रोटेक्शन देण्याकरता घटनेमध्ये प्रोव्हिजन करण्यात आली की जेणेकरून जर हे असे कायदे जर चॅलेंज झाले की they are violative of fundamental rights, तर such a challenge will not be sustained. आपण बघतो त्यानंतरच्या कालखंडामध्ये अनेक अशा अमेंडमेंट्स करण्यात आल्या. मग 1970च्या
हा
दशकामध्ये खूप साऱ्या अमेंडमेंट्स करण्यात आल्या, जेणेकरून जो डिस्ट्रीब्युटिव्ह जस्टिस, इकॉनॉमिक आणि सोशल इक्वालिटीचं जे कन्सेप्ट आहे तो पूर्णत्वाच्या दृष्टीनं कसं
वरून काय म्हणजे काय आहे? काय डेव्हलप करून नाही केलं मनी.
देता येईल.
पुन्हा हे नोटिफिकेशन येते हो का, नोटिफिकेशन येते सर्व.
आणि आपण जर बघतो की सुरुवातीच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा असा व्ह्यू होता की
तर मला नोटिफिकेशन मी बंद केलेलं आहे ते नोटिफिकेशन सर्व सबस्क्राईब केलं मला नोटिफिकेशन बंद करून मोबाईल मला नोटिफिकेशन सारखं
जेव्हा केव्हा डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राईट्स यामध्ये कॉन्फ्लिक्ट येईल, यामध्ये विसंवाद येईल, त्या त्या वेळेला fundamental rights will prevail over the directive principles आणि directive principles are subordinate to fundamental rights.
काय सांगितलं नोटिफिकेशन आता नोटिफिकेशन दिसावं करायचं काय म्हणून
परंतु 1973 मध्ये केशवानंद भारतीच्या जजमेंटमध्ये 13 जजेसच्या केशवानंद भारतीचं जजमेंट आपल्या सर्वांना बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिनसाठी सर्वांना माहिती आहे.
कॉम्प्युटर लावले
परंतु आपण बेसिक स्ट्रक्चरची जी डॉक्ट्रिन आहे त्याच्यामध्ये सहा सन्माननीय जजेसने असा व्ह्यू घेतला की the Parliament's power to amend the Constitution are unrestricted and Parliament can bring about any amendment to the Constitution.
काय होतं? लय जण काय का
सहा जजेसनी व्ह्यू घेतला की पार्लमेंटचे पॉवर जे आहेत कॉन्स्टिट्यूशन अमेंड करायचे ते मर्यादित आहेत आणि फंडामेंटल राईट्स त्या चॅप्टरला हात लावू शकत नाही.
आमच्या मित्र तिकडला आहे का बांध 80. 12 वाजता का?
परंतु जस्टिस HR Khanna यांनी जो व्ह्यू घेतला की though the Parliament has ample powers to amend the Constitution, including abridgment of fundamental rights, it has no power to amend the basic features of the Constitution. खरं म्हणजे त्याचं जे फाउंडेशन आहे ते आपल्या महाराष्ट्राचे आणि आमच्या अमरावतीचे जस्टिस जे. आर. मुधोळकर यांनी जे सज्जन सिंगमध्ये मायनॉरिटी व्ह्यू घेतला होता त्यांनी आणि जस्टिस हिदायतुल्लांनी, की जस्टिस हिदायतुल्ला म्हणाले होते की to accept the reasoning given in Shankari Prasad that the Parliament's power are to amend the Constitution are unrestricted, in my view, will not be laying down a correct position of law.
हां. उघड होते चालू. उघड होते.
आणि जस्टिस मुधोळकर म्हणाले की if we construe the Parliament's power even to take away the basic features of the Constitution, then in my view it will amount to rewriting the Constitution and not amending the Constitution.
advocate आहे वडील माणूस वकील केला वकील का?
Constitution मध्ये ते दुरुस्ती होणार नाही, पण कॉन्स्टिट्यूशनच पूर्ण बदलला जाईल.
चॅनल इतना बन गया
आणि
डायरेक्ट
डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहे त्याबद्दल ऑलमोस्ट सगळ्या जजेसनी एका पेजवर होते, सगळ्यांनी व्ह्यू घेतला की या देशामध्ये जर सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करायची असेल, या देशाच्या घटनाकारांना सामाजिक आणि आर्थिक न्यायाचं जे स्वप्न आहे ते जर पूर्ण करायचं असेल तर directive principles and fundamental rights will have to be given equal importance.
किती जण माणसं आहे आमचा नियम आमच्या शिकवणच घ्यायचे लोकांकडून आम्हाला शिकून आमचे माणूस आला माणूस मागं पुढे राहून. हां, ते काय
Directive principles and fundamental rights together, directive principles and fundamental right एकत्र and not individually is the soul of the Constitution.
हे कसं जमलं? हां,
तो आपल्या भारतीय राज्यघटनेचा आत्मा आहे.
जमलं बरोबर आलं, घालून नाही आलं.
सुप्रीम कोर्टाने म्हटलं की
2700. हो,
the fundamental rights and the directive principles, they run parallel to each other and at times they intersect each other, and therefore they together have to be considered for taking forward the march of social and economic justice.
2700. time पूर्ण करायचं 4 तास. हो का? एवढं वाटणार उद्या आल्यावर खुश नाही नाही का खुश
आपण 26 जानेवारी 1925 रोजी भारतीय राज्यघटनेचा अमृत महोत्सवाचा काल पूर्ण केलाय.
त्याच्या पोरं खुश आहे ना. व्यवस्थित
देशाच्या राज्यघटनेचा अमृत महोत्सव संपून आपण शतकपूर्तीकडे आता वाटचाल सुरू केलेली आहे.
सगळं बोलू शकतो.
आणि कुठल्याही राज्यघटनाकरता 75 वर्षाचा कालखंड हा खूप काही मोठा मानला जात नाही.
परंतु मला अभिमानानं या प्रसंगी सांगावंसं वाटतं की हा जो 75 वर्षाचा कालखंड आहे, त्या कालखंडामध्ये देशाच्या तिन्ही संस्था ज्या आहेत, मग ते लेजिस्लेचर असो, ते एक्झिक्युटिव्ह असो आणि ज्युडिशरी असो, त्यांनी भारतीय राज्यघटनेला अभिप्रेत आहे असंच कार्य केलेलं आहे.
हॅलो. आवाज जाते आहे का? सांगायला लागलो मी त्याला, ऐकणार गेले ते. हा, ते घाण बोलले झालं.
सामाजिक आणि आर्थिक न्यायाच्या दृष्टीनं, सामाजिक आणि आर्थिक समानतेच्या दृष्टीनं देशाच्या पार्लमेंटनी, देशाच्या विविध विधिमंडळांनी अनेक असे कायदे केले आहेत.
हा. बरं, या इकडे या.
मग ते Restoration of Land to Scheduled Caste, Scheduled Tribe Act असो किंवा Prevention of Atrocities on SC ST Act असो. टेनन्सी लॉज अबॉलिश केल्यामुळे या देशातल्या लाखो नागरिकांना ते जे जमीन कसत होते त्या कमी जमिनीचे ते मालक झाले.
आणि ओढून टाकायला
जमीनदारी अबॉलिशन ऍक्टमुळे जी जमीन जमीनदारांच्या किंवा ते रॉयतवारीज वगैरे वेगळ्या वेगळ्या स्टेट्समध्ये आहेत त्यांच्यामध्ये केंद्रित होती, ते सिलिंग कायद्यानुसार घेऊन त्याचं या देशाच्या गोरगरीब लोकांना वाटप करण्यात आलं, जेणेकरून त्यांना एक रोजगाराचं, उपजीविकेचं साधन मिळावं.
कशाला काय 15 1 15 नाही चालला तर ठीक आहे. मग आता बोलायला तुमचं हाती किती उमर आहे ना? मग ते नाही कारण 6,000
महारवतन अबॉलिशन ऍक्ट आहे आपल्या राज्याचा की जिथे जिथे महारवतन होते त्या वतनदारांना जमिनीचं मालक करण्यात आलं. असे अनेक ऍक्ट आहेत, मग ते लेबर वेलफेअरचे असो. या बाबासाहेब नेहमीच म्हणायचे की या देशामध्ये
हॅलो.
सर्वात जर कोणी मागासवर्गीय असतील तर त्या म्हणजे महिला आहेत आणि त्या महिलांना मुख्य प्रवाहात आणण्याकरता
आणि आता बंद केलं का? बरं, आता येत नाही संध्याकाळी.
क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी त्यांना शिक्षणाची दारं उघडे करून दिली आणि पूर्ण देशामध्ये ज्याला आपण एक रिनेसान्स म्हणतो त्याची सुरुवात केली.
आता किती तासात व्हावं लागणार आता? जेवायला गेले काय? तुम्ही शिक्षक आहेत का?
आज आपण बघतो की कुठल्याही फील्डमध्ये असो, आमच्या महिला भगिनी अग्रेसर आहेत.
नाही, पैसे हो, ते बी तसंच आहे. ते बी तसंच आहे. मग अभ्यासाला येऊन आपला अभ्यास कमी घ्यायची.
या देशाला महिला पंतप्रधान मिळाल्या, या देशाला
हो.
दोन महिला राष्ट्रपती मिळाल्या, पहिल्या आपल्या महाराष्ट्राच्या प्रतिभाताई पाटील आणि दुसऱ्या सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू.
चालतंय चालतंय.
ज्या नुसतंच महिला नसून
अहो, विचार विचार त्यांना.
आदिवासी समाजाला आतापर्यंत राष्ट्रपती झाला नव्हता आणि या देशाच्या घटनेने दाखवून दिला आहे की या देशातील जो सर्वात वंचित समाज आहे आदिवासी, तो सुद्धा
पेपर आले पेपर आले. ते कलर
इथपर्यंत पोहोचू शकतो.
विचारावं लागतं.
या देशाचे दोन
शेड्यूल कास्टचे, अनुसूचित जातीचे व्यक्ती, त्या के. आर. नारायणन असो की रामनाथजी कोविंद असो, ते या भारताचे प्रथम नागरिक भारताच्या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचू शकले. शेड्यूल कास्टच्या बालयोगी आणि मीराताई या दोघी लोकसभेच्या सभापती झाल्या. आज आपण
कार्याध्यक्षाच्या.
बघतो की अनेक राष्ट्रांमध्ये, अनेक राज्यांमध्ये जे चीफ सेक्रेटरी आहेत किंवा डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस आहेत, ते हा जो वंचित समाज आहे, schedule caste, schedule tribe, OBC या समाजाचं प्रतिनिधित्व करून त्या उच्च पदस्थ त्यांनी ऑक्युपाय केलेला आहे. आज भारतीय राज्यघटनेचे 75 वर्ष अमृत महोत्सवी वर्ष पूर्ण झाल्यानंतर देशाच्या घटनेची ज्यावेळेला शतकपूर्तीकडे वाटचाल होते आहे, त्या कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पाईक असलेला मला या देशाचं सर्वोच्च न्यायालयाचं प्रमुख न्यायाधीश म्हणून काम करण्याची संधी मिळते आहे, हे मी माझं भाग्य समजतो. मगाशी देवेंद्रजींनी उल्लेख केला. मी नेहमी समजतो की पदं जे मिळतात ते they are not power, they are power coupled with duty. आणि एका संविधानिक पदावरती, मग तो हायकोर्टाचा न्यायमूर्ती असो की सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती असो, म्हणून तुम्ही ज्यावेळेला कार्य करता त्यावेळेला त्यालाही या घटनेमध्ये, मग ते घटनेचे फंडामेंटल राईट्स असो किंवा मार्गदर्शक तत्वे असो, त्यानुसार त्याला कार्य करणं हे अभिप्रेत असतं. केशवानंद भारतीच्या केसमध्ये तीन सन्माननीय न्यायमूर्तींनी असं म्हटलं की even the judges are part of a state within the meaning of Article 12 of the Constitution. And therefore, when they discharge their duties, they are bound to take due cognizance of the directive principles.
बाबासाहेब नेहमीच म्हणायचे की भारताची राज्यघटना ही या देशामध्ये एक रक्तविहीन क्रांती निर्माण करण्याचं साधन आहे. It's an weapon for bloodless revolution in the country. निश्चितच आपण या 75 वर्षाच्या कालखंडात त्या दृष्टीनं कार्य केलेलं आहे. माझा स्वतःचा प्रश्न राहिला तर मी नेहमीच जेव्हा जेव्हा मला संधी मिळते तेव्हा डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राईट्स याचा बॅलन्स साध्य करण्याची प्रयत्न केले आहे. तशी ती तारेवरची कसरत असते, परंतु मी नेहमीच समजत आलो की मला हे पद या देशाची व समाजाची सेवा करण्याची दिलेली संधी आहे आणि त्यानुसार न्यायदानामध्ये जेव्हा जेव्हा मला कार्य करण्याची संधी मिळाली, ते कुठलेही प्रश्न असो, मला मगाशी देवेंद्रजींनी म्हटलं की नागपूरच्या हजारो झोपडपट्टीवाले त्यावेळेला बेघर होणार होते. आमच्या एका विद्वान न्यायमूर्तींनी आदेश दिला होता की 8 दिवसामध्ये जर ते झोपड्या कलेक्टरले पाडले नाही तर त्याला कलेक्टरला जेलमध्ये घेण्यात येईल. मगाशी मला वाटतं अजितदादांनी उल्लेख केला की मलाही थोडे ऑफिसर वगैरे घाबरतात, पण मी अशा ऑर्डर्स करत नव्हतो. आणि मला सांगावं वाटतं या प्रसंगी की त्यावेळेला विलासरावजी देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं की जर आपण ह्या प्रकरणामध्ये जर इमिजिएटली काही करू शकलो नाही तर नागपूरला फार मोठी लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती निर्माण होईल. मला आनंद आहे की त्या 8 दिवसाच्या पिरियडमध्ये आम्ही ती ऑर्डर
आपण बोलला पलीकडे जावा ना.